गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसं आहेत सगळे? मस्त आहेत ना? चला, आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वरी चरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली मी सकाळी सकाळी चालले कुठे, आता बघितलंच असेल मी कुठे आलेलं आहे. तर मी प्रतिशिर्डीला आलेले आहे आणि ॲक्च्युली सं सकाळचं सगळं स्वयंपाक वगैरे साहेबांचं आवरलं, डबा वगैरे, आणि नंतर ना आले. कारण का सांगते तर सकाळी गर्दी काही नसते, खूप छान प्रसन्न वातावरण असतं, छान दर्शनसुद्धा होतं. आतमध्ये काहीही गर्दी नसणारच आहे मला माहिती आहे, कारण सकाळी आले की गर्दी काहीच नसते. सो म्हटलं की आतमध्ये गेल्यावर मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे तिथनं शूटिंग वगैरे काही करता येणार नाही आहे मला. बट म्हटलं की सकाळी सकाळी प्रसन्न मन प्रसन्न करून आपण निवांत असं छान असं दर्शन घेऊ, परत रिटर्न जाऊ, कारण आठ वाजेपर्यंत आपण घरी पोहोचतो. आणि म्हटलं की जाता जाताना मला एक धूप दिसलं, म्हटलं की हे धूप घेऊन जाऊ. आता बघू म्हटलं की माहीत नाही मला त्याचा स्मेल दिसताना तर छान दिसतोय, स्मेल पण येतोय, घरी चालल्यावर एकदा आपण टेस्ट करू. चला जाऊ तरी, कारण परत श्रीषाही उठायच्या आधी आपल्याला घरी जायचं आहे, साहेबही आपल्या ऑफिसला जाणार आहेत, त्यामुळे ब्रेकफास्ट आणि भाजी वगैरे करून आलेली होती. बाकीचं आता त ताई येतीलच पोळ्या करायला, सो त्यामुळे तेही गोष्टी होऊन जातील. सो चला पोचले घरी आणि म्हटलं की आता पुढची तयारी आपली, सगळं पसारा वगैरे तसंच टाकून गेलेले होते. सो दर्शन छान मिळालं, हेच एक पॉझिटिव्ह एनर्जी दिवसभर राहील आपल्यासाठी.
काय आहे मम्मा?
करायला लागलो का सॉस तयार करायला लागला माझ्या पिल्लूला.
आता सॉस, कुठला sauce?
White sauce butter mix झालं ना, हे बघ, तुला रोज एक मेनू करून द्यायला लागलं मी ना.
ते होईल
पास्ता कुणाकुणाला आठवतो ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ॲक्च्युली की लहान मुलांना पास्ता, पिझ्झा, बर्गर हे मोस्टली आवडतातच. आणि खूप दिवस म्हणण्यापेक्षा ना वर्ष झालं असेल मे बी मला बनवून, असं मला तरी वाटतं. म्हटलं की चला सुट्टी आहे आणि श्रीषा काहीतरी मागते तर तिच्यासाठी आपण एक छोटासा मेनू तर बनवून द्यायलाच हवं. म्हणून त्यासाठी मग मी काय केलं की मोठं पॅन घेतला आणि त्यामध्ये पाणी घातले आणि नंतर पास्ता आपल्याला एट्टी पर्सेंट फक्त शिजवून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचं नाही आहे, कारण शिजवलं की पास्ता पूर्ण बिघडण्याची शक्यता असते. म्हणून फक्त एटी पर्सेंट आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. आणि ते ॲक्च्युली काय होतं की आपल्याला समजूनही जातं की पास्ता फुलतो, त्यामुळे तो आपल्याला फक्त एटी पर्सेंट शिजवून घ्यायचा आहे. नंतर त्यातनं पाणी काढून घ्यायचं आहे, नंतर त्याच्यावर लगेच थंड पाणी घालायचं आहे, जेणेकरून अजून आपला पास्ता शिजला जात नाही. आणि ते एका मी साईडला करून ठेवले. इकडे मी चार टोमॅटो घेतलेला आहे आणि ते उकडायला ठेवून दिलेलं आहे, कारण चार टोमॅटो आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहेत, कारण त्याचा आपल्याला रस काढायचा आहे, म्हणजे त्याचं पल्प काढायचं आहे आपल्याला. आणि नंतर मी इथं व्हाईट सॉस करून घेत आहे. बटर टाकलेलं आहे, बटरमध्ये थोडंसं दोन ते अडीच चमचा मी इथं मैदा टाकलेला आहे. छान ते कलर चेंज होऊसपर्यंत आपल्याला पहिला भाजून घ्यायचं आहे. आणि भाजल्यानंतर ना त्यामध्ये इथं मी अर्धी वाटी दूध घालून घेतलेलं आहे. दूध आणि नंतर ना तुम्ही एकत्र ए म्हणजे कंटिन्यूस त्याला हलवायचं आहे, कारण त्यामध्ये गुठळ्या होणार नाही आहे याची आपल्याला काळजी घेऊन ते हलवायचं आहे. सो अशा पद्धतीने मी हलवते जेणेकरून आपल्याला तो क्रीमी स्ट्रक्चर तयार होईल. ह्या पद्धतीसाठीच आपल्याला हे असं हलवायचं आहे. त्यामुळे तुम्ही ह्यामध्ये गॅप घेऊ नका, जेणेकरून आपल्याला गुठळ्या होणार नाहीत, आपल्याला ह्याची काळजी घ्यायचं आहे. हेही सॉस आपण तयार करू आणि नंतर तेही आपण एका साईडला ठेवून देऊ. सिम्पल आहे प्रोसेस, खूप छान आहे. बाहेर पास्ताला पैसे घालण्यापेक्षा ना घरच्या घरी असं तुम्ही मुलांना करून दिला ना तरीही चालेल, कारण खरंच खूप इझी आहे. आणि हे मी लंडनमध्ये शिकलेले होते आणि तिथून मी हेच फक्त पद्धत वापरते, दुसरं मी पास्ताचं काहीही करत नाही आहे. मे बी अजून खूप रेसिपी असतील त्याचे बनवण्याचे, बट हा पास्ता ना की श्रीषालाही आवडलं, मलाही आवडलं, आपल्या साहेबांनाही आवडलं, कारण एकतरी खरंच खूप भारी लागतं असा पास्ता केला तरी. दुसरंही ट्राय करायला हवं आपण, बट he taste ना गेलेली नाही आहे तोंडातून, म्हणून हे अशा पद्धतीनेच मी नेहमी बनवत असते आणि रेग्युलर होत नाही. आता गेले वर्षभर मी झालं पास्ता बनवले नसेल. गेल्या मेच्या सुट्टीत ना की आपल्याकडे गावाकडचे आपले पलश, अथर्व त्यांना आलेले होते ना, तर त्यावेळेला बनवलेले होते, मी सुट्टीला आलते त्यावेळेला. त्याच्यानंतर मी खरंच अजून बनवलेले नाही आहे. सो मला तरी आठवतंय, एकदा मध्ये दोनदा बनवले असेल तर आठवत नाही, बट मला आठवते की मी खाल्लेलं नाही आहेच आहे. सो चला आता मी तेही एका साईडला क्रीमी स्ट्रक्चर झालं की साईडला करून ठेवायचं आहे.
नंतर एक पॅन गरम करून घ्या, त्यामध्ये आपल्याला बटर घालायचं आहे आणि बटर मेल्ट झालं ना तर त्यामध्ये आपल्याला बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. तर ह्याला काय काय जिन्नस लागतं मी सांगते तुम्हाला. कांदा लागेल, आता टोमॅटोचं आपल्याला ते पण तयार करून घ्यायचंच आहे, ते शिजून झालेलं आहे, थोडंसं थंड पाण्यात ठेवू, त्याचं साल साईडला काढून ठेवू आणि नंतर ना स्मॅशरने त्याला मॅश केला ना तर तरी त्याची छान अशी पेस्ट तयार होते. त्यामुळे दुसरं त्याला मिक्सरला वगैरे लावायची ही काहीच गरज नाही आहे. त्यामुळे असं बटर छान मेल्ट असं झालेलं आहे. तर बटर छान तापलं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि त्यानंतर लसूण घ्यायचा आहे. लसूण ठेचून घेतला तरीही चालते, नाही ठेचून घेतला तरी त्याचे छान छोटे छोटे तुकडे करून घातला तरीही चालतं. ते खाण्यात ना की पास्ताच्या शेवटी थोडंसं असतं ना तर खाण्यात खरंच खूप मजा येते, त्यामुळे तुम्ही तसंही करू शकता. नंतर ना इथं मी एक सिमला मिरची घेतलेला आहे, बारीक असेल तर एक घ्या, मोठं असेल तर हाफ घ्या. आणि एक छान असं सिमला मिरचीसुद्धा घ्यायचं आहे. जर तुम्हाला बटर इथं कमी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं वरून तेलसुद्धा घालू शकता, नसेल तर तुम्ही एक्स्ट्रा बटरसुद्धा आपण इथे घालू शकतो. सो छान असं त्याला भाजून घ्यायचं आहे. जेवढं छान तुम्ही भाजून घेशीला, परतून घेशीला ना तेवढं तुमचा पास्ता खूप छान होणार आहे. कारण ह्याचा जर कच्चापणा राहिला तर तुम्हाला पास्ता खाण्यात खरंच मजा येणार नाही आहे. सो त्यासाठी मी हे असं छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर त्यामध्ये हे मी टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे, मिक्सरला लावलेले नाही आहे, त्यामुळे तुम्हीही स्मॅशरने जरी तुम्ही स्मॅश करून घेतल्या ना तरीही चालतं. पाण्याची आवश्यकता जास्त नाही आहे, जर वाटलंच तर थोडं तुम्ही पाणी घालू शकता, दूध वगैरे काही आता ॲड करू नका. नंतर ह्यामध्ये टोमॅटो सॉस घालायचा आहे आणि दोन चमचे सफिशियंट आहे. आता तुम्ही पास्ता किती घेता, ॲक्च्युली मला मेजरमेंट घ्यायचं मी राहून गेलो, नाहीतर मी तुम्हाला मेजरमेंटनुसारच दाखवले असते. थोडंसं ह्यामध्ये ओरेगानो घाला, चिली फ्लेक्स टाका तिखटनुसार, तिखट जास्त खात असेल तर थोडंसं जास्त घातला तरी चालेल. तर हे थोडंसं मेनू कंपल्सरी आहेत, कारण ह्याच्याशिवाय आपल्याला खरंच टेस्ट येत नाहीत. त्यामुळे हे तुम्ही तुमच्याकडे ठेवून द्या, कारण जेणेकरून आपल्याला पास्ता घरच्या घरी पटकन बनवता येईल असं. आणि मस्त असं भाजून घ्या, काय स्मेल येतो तुम्हाला सांगू यार घरात, वाव. श्रीषा तर ना दमच खात नव्हती, आई झालं का गं, आई झालं का गं, हे असं सुरू होतं. मग नंतर ना आपल्याला ह्यामध्ये व्हाईट सॉस घालायचा आहे, जे आपण करून घेतलेलं होतो. त्यामध्ये आपल्याला बटर घातलेलं आहे, मैदा घातलेला आहे आणि नंतर ह्यामध्ये दूध घातलेलं आहे. बस एवढंसंच आपल्याला व्हाईट पास्ता आपला तया व्हाईट सॉस आपला तयार होऊन जातो. नंतर ना हेही छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला त्याची टेस्ट वेगवेगळी लागणार नाही आहे, कारण इकडं सॉसचा वेगळा लागणार नाही आहे किंवा इकडं टोमॅटोचा वेगळा असं लागणार नाही आहे. त्यामुळे छान मस्त असं शिजवून घ्या. शिजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ना की पास्ता घालायचा आहे. तुम्ही अंदाजानुसारही तुम्ही घालू शकता.
तर हे अशा पद्धतीनं तर मी बनवते आणि प्लीज तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता. मलाही आवडेल वेगळे असं ट्राय करायला आणि मी नक्कीच एकदा ट्रायसुद्धा करेन. नंतर यामध्ये चीज घालायचं आहे. चीज क्यूब असेल तरी तुम्ही टाका. तर माझ्याकडे चीज हा असा होता त्यामुळे मी असं टाकलेलं आहे. चीज क्यूब टाकला तरीही चालतं. सो त्यामुळे एकदम छान मस्त असं चीज कंपल्सरी आहे यार, खरंच सांगते चीज कंपल्सरी आहे, कारण त्याची टेस्ट एक वेगळीच येते आपल्याला. नंतर ना ह्यामध्ये आपल्याला पास्ता घालायचा आहे. जर तुमचं हे घट्ट झालं असेल तर तुम्ही ह्यामध्ये थोडंसं पाणी घाला, दूध वगैरे काही ॲड करू नका, कारण परत अजून त्याला घट्टपणा येण्याची शक्यता असते. पाणी घातलं तरीही चालेल. नंतर ना ह्यामध्ये पास्ता घाला आणि मस्त हलवा आणि एक थोडा पाच ते दहा मिनटं ह्यामध्ये ठेवून द्या आणि गरम गरम काय वाव मस्त लागतो ना पास्ता, तुम्हाला घरच्या घरी सांगते. तुम्ही बाहेरचं खायचं विसरशीला, एवढं मी गॅरंटी देऊन सांगते. नक्की एकदा बनवा. नेक्स्ट टाईम कधीतरी मी बनवेन त्यावेळेला परफेक्ट मेजरमेंट घेईन, कारण आता एवढं मला सवय झालेलं आहे ना, तर त्यामुळे ते हातच बसला आहे असं झालेलं आहे. सो व्हिडिओ कसा झाला आहे पास्ताचा तर नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
Lots of love from नाईकांची सोनाली and please subscribe. So चला बाय बाय, काळजी घ्या तोपर्यंत. नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच भेटू आपण. Bye bye.